जय जय रघुवीर समर्थ. आयुष्यात खुश राहायचं असेल तर अपेक्षांचा त्याग करा, कारण अपेक्षाच तुमच्या प्रत्येक दुःखाचं कारण आहे. नेहमी सरळ आणि सतत चालत राहून गंतव्यस्थान गाठले जाते. मित्रांनो, ध्येय लहान असू शकते, परंतु ते साध्य करण्याचा संकल्प नेहमीच मोठा असावा. तुमचं चांगलं आरोग्य हेच तुमच्या आनंदाचं मुख्य कारण आहे. स्वतःची चूक मान्य करायला शिका, कारण प्रत्येक वेळेस दुसरा व्यक्ती चुकीचा नसतो. कोणतंही काम छोटं किंवा मोठं नसतं, फक्त ते काम करण्याची जिद्द आपल्यामध्ये असायला हवी. अर्धवट काम करण्याची सवय तुम्हाला आयुष्यात मागे ठेवते. प्रत्येक जण एकमेकांशी खूप भांडतो, पण जिथे तुम्हाला तुमच्या हक्कासाठी लढावे लागते तिथेच प्रत्येक जण कमजोर होतो. मित्रांनो, या इच्छाच तर माणसाला आयुष्यात नेहमी व्यस्त ठेवतात. तुमची हिंमत मजबूत असेल तर या जगातील कोणतीही शक्ती तुम्हाला पराभूत करू शकत नाही. रागामध्ये कमकुवत असलेली व्यक्ती सुद्धा त्याच्यापेक्षा बलवान व्यक्तीशी लढण्यास मागे बघत नाही, मग त्याचा परिणाम काहीही असो. मित्रांनो, मूर्खांकडून कधीच गोड बोलण्याची अपेक्षा करू नका, कारण कावळ्याचा आवाज कोकिळेसारखा कधीच असू शकत नाही. खरा जीवनसाथी तर तोच असतो जो चांगल्या आणि वाईट या दोन्ही काळात तुमच्या सोबत असतो. जीवनात शांती मिळवायची असेल तर आधी मन शांत करा. तुम्ही तोपर्यंत चांगले आहात जोपर्यंत समोरच्याला तुमची गरज आहे, आणि जेव्हा तुमची गरज संपेल तेव्हा तुमच्यातलं चांगलंपण हे त्यांच्यासाठी कमी होते. मित्रांनो, तुमची इच्छा असेल तर तुम्ही तुमचे नशीब सुद्धा बदलू शकता. त्यासाठी तुमच्याकडे फक्त धैर्य असणे आवश्यक आहे. जो योग्य वेळी उपयोगी पडतो तोच तुमचा असतो. फक्त रक्ताच्या नात्यामुळे कोणीही तुमचा होत नाही. चुकीला विरोध करणारा आणि सत्याचे समर्थन करणारा माणूस एकटा असू शकतो, पण तो माणूस दुर्बल असू शकत नाही. मित्रांनो, स्वतःच्या पायावर चालायचे असताना आपण इतरांवर विश्वास का ठेवायचा? वेळेसोबत सर्व काही बदलते. मैत्री बदलते, प्रेम बदलते आणि परिस्थिती पण बदलते. त्यामुळे कधीच नाराज राहू नका. प्रत्येकाला वाटेल ते बोलू द्यात, आपण मात्र शांत राहायचं, कारण वेळच उत्तर देईल. आपण कुणालाही बोलायला जायचं नाही. घाईत कोणताही निर्णय घेऊ नका, कारण घाईत घेतलेले निर्णय अनेकदा चुकीचे ठरतात. ज्यांना उधार घेण्याची आणि इतरांची मर्जी सांभाळण्याची सवय असते ते नेहमीच तणावाखाली असतात.
मित्रांनो, तुमची कमजोरी कोणालाही सांगू नका, नाहीतर लोक त्याचा फायदा घेतात. नेहमी कोणासाठीही उपलब्ध राहू नका, नाहीतर लोक तुम्हाला निरुपयोगी समजू लागतील. वाईट माणसाचे कधीही चांगले करू नका. जरी तुम्हाला विंचू आवडत असला तरी तो विंचू डंक मारणारच असतो. मित्रांनो, कोणतीही मुलगी किंवा मुलगा तुम्हाला फसवू शकतात, पण तुमची मेहनत तुम्हाला कधीच फसवत नाही. शपथा, वचने सगळं काही खोटं असते, कारण जी माणसं सगळ्यात जास्त शपथा घेतात तीच माणसं सगळ्यात जास्त खोटं बोलतात. आता तर विश्वास या नावावर सुद्धा विश्वास बसत नाही, कारण ज्यांच्यावर आपण सगळ्यात जास्त विश्वास ठेवतो तीच माणसं विश्वास तोडताना दिसत आहेत. एखाद्यावर जीवापाड प्रेम करा, परंतु त्या व्यक्तीला तुमची सवय कधीच बनवू नका. वाटलंच तर आयुष्यात एकटेच राहा, पण जबरदस्तीने कधीच कुणासोबत नातं जोडण्याची जिद्द करू नका. आयुष्याचे एक तत्व बनवा, जो तुम्हाला सोडून जातो त्याला तुम्ही विसरून जा. जो पण आला आहे तो एक दिवस नक्कीच जाणार आहे. तरी पण माणसाला एवढा अहंकार कशासाठी आहे? मित्रांनो, ज्या नात्यात एकमेकांच्या भावनांचा आदर नाही तर अशा नात्यांना जबरदस्तीने जुळवण्याची काहीच गरज नाही. प्रेमात आणि निवडणुकीत दिलेल्या आश्वासनांनाच अन्वयर्थ असे म्हणतात. मित्रांनो, निवडण्यासाठी पर्याय नसल्यास सोडणे देखील हा एक पर्याय आहे. आजच्या काळात प्रगती इतकी झाली आहे की हजारो मैल दूर बसलेल्या लोकांना आपण पाहू शकतो, आपण बोलू शकतो आणि त्यांचंही आपण ऐकू शकतो. आणि आपण इतके निर्लज्ज झालो आहोत की जवळ बसलेल्या आपल्या प्रियजनांच्या वेदना सुद्धा आपल्याला दिसत नाहीत किंवा जाणवत सुद्धा नाहीत. मित्रांनो, जे आपल्या भावनांची कदर करत नाहीत तर त्यांच्या पाठीमागे वेडं होणं हे प्रेम नाही तर आपलाच मूर्खपणा आहे. जर तुम्ही कोणावर प्रेम करत असाल तर कोणतीही अपेक्षा ठेवू नका. इथे आपलाच आपल्या श्वासांवरती विश्वास नाही आणि आपण दुसऱ्यांकडून अपेक्षा घेऊन बसलो आहोत. मित्रांनो, ज्यांच्यासाठी आपण सर्व मर्यादा तोडतो तेच लोक आपल्याला नियंत्रणात राहायला शिकवतात. तुम्ही आहात की नाही याची पर्वा नसलेल्या व्यक्तीवर प्रेम करणं म्हणजेच रोज मरण्यासारखं आहे. सुख परत येईल, पण आता दुःखाचा आवाज आहे. सांभाळून राहा, कारण हाच परीक्षेचा काळ आहे. माझ्या आयुष्यात लोकांची खूप गर्दी होती. मी स्वार्थ काढून टाकला आणि स्वार्थी लोक निघून गेली. दुसऱ्यांना हसवण्यासाठी मी हसते, नाही तर मनावर इतके घाव झाले आहेत की आता रडायला पण येत नाही.
तुमच्यावर प्रेम करणारा जर तुम्हाला वेळ देत नसेल तर समजून जा की तो आता तुमचा राहिलेला नाही. मित्रांनो, विषापेक्षा पण प्रेम जास्त खतरनाक आहे. जो पण त्याची चव घेतो तो जिवंतपणीच मरून मरून जगतो. कमी तर माझ्यामध्ये सुद्धा आहे, कारण विचार न करताच मी कुणावर पण विश्वास ठेवते. आपल्या हक्कांसाठी लढायला शिका, कारण जो शांत राहतो त्याला कोणी पण विचारत नाही. मित्रांनो, ज्यांच्यासाठी आपण पूर्ण दुनियेला विसरतो कधी कधी तीच लोक आपल्याला विसरून जातात. जे मनापासून खरे असतात त्यांच्यासाठी आयुष्य सर्वात मोठी परीक्षा असते. माणूस तेव्हाच मनातून तुटून जातो जेव्हा नात्यामध्ये दुरावा खूप असतो आणि भेटायची इच्छा पण नसते. मुलगी सुंदर आणि मुलगा पैशावान असेल तर खरं प्रेम व्हायला थोडा पण वेळ लागत नाही. मित्रांनो, चांदण्याच्या रात्री पाऊस वाईट वाटतो आणि जेव्हा कुणी आपलंच रुसतो तेव्हा प्रत्येक गोष्ट वाईट वाटते. ज्यांना जायचं आहे त्यांना जाऊ द्यात. अशा माणसांना काय शिकवावं, त्यांच्याकडूनच आपण काय आशा ठेवावी. जाणाऱ्यांचा अट्टहासच आहे तर अशांना जाऊ द्यात. कोणत्याच बेरोजगार मुलाचा हात मुली कधीच धरत नाहीत. जर मुलांना प्रेम करायचंच असेल तर पहिलं त्यांनी कमवायला शिकलं पाहिजे. मित्रांनो, दान केल्यामुळे पैसा तर जातो पण लक्ष्मी कधीच जात नाही. वाईट माणसं देखील आठवतात जेव्हा त्यांच्याशी आपण जोडले जातो. कुणाला शोधण्यासाठी कधीच जाऊ नका, कारण लोक हरवत नाहीत तर ती बदलली जातात. दुसऱ्यांचं मन दुखावून स्वतःच्या आनंदाची अपेक्षा माणसाने कधीच करू नये. तुमचा स्वाभिमान विकून तुम्हाला कितीही संपत्ती मिळाली तरी तुम्ही कधीच सुखी होऊ शकत नाही. जोपर्यंत तुम्हाला माहीत आहे की तुम्ही कोण आहात आणि तुम्हाला कशामुळे आनंद मिळतो तोपर्यंत दुसरे तुमच्याबद्दल काय विचार करतात याने तुम्हाला काहीच फरक पडत नाही. मित्रांनो, मी जितकं जास्त लोकांना समजून घेतलं तितकंच मी एकटी पडू लागले. आयुष्याच्या काही वाटांवर तुम्हाला एकटेच चालावे लागते. ना परिवार सोबत असतो ना मित्र सोबत असतात, तुमच्याशिवाय कोणीही नसते. फक्त तुमचे धैर्य तुमच्या सोबत असते. अहंकार कोणत्याही गोष्टीचा असू द्यात, तो त्याचा सर्वनाशच करतो. मी स्वतःच पडले पण मी स्वतःच उठेन. आता ना मला कुणाच्या हाताची गरज आहे ना कुणाच्या साथीची गरज आहे.
मित्रांनो, मरण येणं फार छोटी गोष्ट आहे, पण जेव्हा आपलीच माणसं साथ सोडून निघून जातात याला जिवंत असून मरणं म्हणतात. कधी कधी अगदी छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा मनाला शांत करून जातात, जसं की उडत गेले सगळे. जे आपल्यावर जळतात किमान त्यांच्या तरी आपण लक्षात राहतो, नाही तर आपल्याला आपलं म्हणणारे सुद्धा कधी आठवण पण काढत नाहीत. सगळं टेन्शन बाजूला ठेवून रात्री झोपी जावा, कारण सकाळी उठल्यावर त्यांना अजून भेटायचंच आहे. मित्रांनो, अति समजदार असणं आयुष्याला बेरंग करून टाकते. कोण म्हणतं की आठवण फक्त आपल्याच माणसांची येते, वाईट माणसं देखील आठवतात जेव्हा त्यांच्याशी आपण जोडली जातो. दान केल्यामुळे पैसा तर जातो, पण लक्ष्मी कधीच जात नाही. कुणाला शोधण्यासाठी कधीच जाऊ नका, कारण लोक हरवत नाहीत तर ती बदलली जातात. दुसऱ्यांचं मन दुखावून स्वतःच्या आनंदाची अपेक्षा कधीच करू नका. जे तुम्हाला विसरून गेलेत त्यांना विसरू द्या, पुन्हा ते सगळे तुमची आठवण काढतील. फक्त त्यांच्या स्वार्थाचे दिवस येऊ द्यात. मित्रांनो, जी माणसं स्वतःला कोणत्याही परिस्थितीमध्ये जबरदस्तीने ॲडजस्ट करतात ती माणसं नेहमीच दुःखी राहतात. या जगात जास्तीत जास्त माणसे अशी आहेत जे आपल्या सोबत असतात आणि आपल्याच पाठीवर वार करतात. प्रेमाच्या गोष्टी फक्त पिक्चरमध्ये चांगल्या वाटतात, पण वास्तविक जीवनामध्ये कुणावर तरी खरं प्रेम करून बघा आणि डोळ्यात पाणी नाही आलं तर मग सांगा. मित्रांनो, आयुष्य तेव्हाच सुंदर बनेल जेव्हा तुम्ही दुसऱ्यांकडून कमी अपेक्षा ठेवाल आणि स्वतःवरती जास्त विश्वास ठेवाल. माहित नाही दोन तोंडी बोलणारी माणसं वरी गेल्यावर देवाला काय तोंड दाखवतील. जगातील सर्वात चुकीचा माणूस तो आहे जो प्रत्येक वेळी प्रत्येक गोष्टीत फक्त तोच बरोबर आहे असं इतरांना दाखवून देतो. कोण म्हणतं की रात गई बात गई, इथे तर रात्र होताच सगळ्या गोष्टी त्रास द्यायला लागतात. मित्रांनो, आनंदी होण्यासाठी कधीच गर्दीची गरज नसते. जीवनात काहीतरी मिळवायचं असेल तर दृढ निश्चय केलाच पाहिजे, अन्यथा अपेक्षा तर इथे प्रत्येक माणूस करतो. विश्वास हा काचेसारखा असतो, तो एकदा तुटला की सगळे चेहरे वेगवेगळे दिसायला लागतात. एकटे राहिलो तर एकटेपणाची भावना दुखावते, पण सगळ्यांसोबत असताना एकटं वाटणं माणसाला आतून मारून टाकते. मित्रांनो, जर तुम्हाला आयुष्यात तुमची किंमत वाढवायची असेल तर तुम्हाला मेहनत करावीच लागेल. कोणतंही काम शांतपणे करा, कारण सिंह शिकार करताना कधीच आरडाओरडा करत नाही. जेव्हा एखाद्या माणसाला तुमच्यासोबत नाते संपवायचे असते तेव्हा तो सर्वप्रथम तुमच्याशी बोलणं बंद करेल. हळूहळू तो दुरावा निर्माण करेल. मग तो तुमच्याकडे दुर्लक्ष करेल. मग तो तुम्हाला जाणून देईल की तू जगलास की मेलास याने मला काहीच फरक पडणार नाही. सत्य तर हे आहे की जीवन प्रवासाचा आनंद घेतला पाहिजे. स्वतःच्या स्वार्थासाठी काम करणाऱ्या माणसांची मला गरज नाही. मी माझ्या परमेश्वरासोबत खूप खुश आहे, कारण तो इतर कोणत्याही स्वार्थाशिवाय तो परमेश्वर माझ्या सोबत आहे. सत्य तर हे आहे की जीवन प्रवासाचा आनंद घेतला पाहिजे, नाहीतर प्रत्येकाचे गंतव्यस्थान हे स्मशानभूमीमध्येच आहे. अशी माणसं खूप नशीबवान असतात ज्यांचे प्रेम त्यांचा आदर पण करते आणि इज्जत पण करते. मित्रांनो, जर तुम्ही साधेपणाने लोकांना भेटायला जाल तर लोक तुमची किंमत नक्कीच कमी करतील. इथे राज्य तर तोच माणूस करतो ज्याची हिंमत त्याच्या ताकदीपेक्षा जास्त असते. ज्यांचे हृदय दुखले जाते अशी माणसं अनेकदा डोळ्यांनी नाही तर मनापासून रडतात. मित्रांनो, या दुनियेतील लोक खूपच चालाक आहेत. आपलं आपलं म्हणून कधी परक करतात याचा पत्ता पण लागू देत नाही. गिरगिट्टा तर विनाकारणच बदनाम आहे, कारण माणसांपेक्षा कोणीही वेगाने रंग बदलत नाही. काही बदलांमुळे खूप वेदना होतात, परंतु ते तुमच्या चांगल्यासाठीच खूप आवश्यक असतात. मित्रांनो, मिठासारखे पात्र बनवा. ना कोणी तुमचा जास्त वापर करू शकेल, ना कोणी तुमच्याशिवाय जगू शकेल. गेल्या काळात लोक जखमांवर हळद आणि चुन्ना लावत होती, पण आजच्या काळात लोक स्टेटस लावतात. इथे प्रत्येकाचा मोबाईल कॉन्टॅक्ट लिस्टने भरलेला आहे, पण तरीही आजकाल सगळे एकटेच आहेत. जेव्हा तुम्ही एखाद्या माणसाच्या नव्याण्णव चांगल्या गोष्टींना सोडून फक्त एका चुकीकडे लक्ष देता, त्याच्यावर त्या व्यक्तीला टोमणे मारता, तेव्हा पुढच्या वेळेस त्या व्यक्तीमधील चांगल्या नव्याण्णव गुणांची सुद्धा तुम्ही अपेक्षा करणे सोडून द्या. मी वेळेची लाख वेळेस आभारी आहे, कारण मी जे काही शिकले फक्त त्याच्यामुळे शिकले आहे. मित्रांनो, तुमची आर्थिक परिस्थिती कशीही असली तरी आनंदी राहण्यासाठी मानसिकदृष्ट्या मजबूत असणं खूपच गरजेचं आहे. माझ्याविषयी बोलणाऱ्यांनो, एकदा कान उघडे ठेवू नका. मी स्वतः स्वतःला अजून नीट ओळखलेलं नाही, मग तुम्ही मला कसं काय ओळखू शकाल? नेहमी गोड गोड बोलणारी माणसं आपल्याला इज्जत नाही तर धोका देत असतात. आयुष्यात पैशाने श्रीमंत असण्यापेक्षा चांगल्या विचारांनी श्रीमंत असणं खूप आवश्यक आहे.
येणारी वेळ एक दिवस नक्कीच सांगेल की मी शांत का होते. लहान वयात मिळालेले सुख माणसाला शहाणे होऊ देत नाही आणि लहान वयात मिळालेले दुःख माणसाला संपूर्ण जगाचे ज्ञान देते. जो कमीपणाने जगायला शिकला त्याच्या आयुष्यात कधीच कोणतीच कमतरता नसते. जीवनात तीच व्यक्ती नेहमी अपयशी ठरते जी विचार तर खूप करते, त्याला खूप काही माहिती असतं, पण करत तर काहीच नाही. स्वार्थी लोकांना तुमच्या फोनमधूनच नाही तर तुमच्या आयुष्यामधूनही काढून टाका. मित्रांनो, जर तुम्हाला तुमचा भूतकाळ त्रास देत असेल तर तो विसरण्याची वेळ आली आहे. एकटे राहण्याचा आनंद घ्यायला शिका, कारण कोणीही तुमच्यासोबत कायम इथे राहणार नाही. जेव्हा गप्प राहणारी व्यक्ती ओरडायला लागते तेव्हा समजून घ्या की तुम्ही मर्यादा ओलांडली आहे. आजच्या काळात चालताना जरा काळजीच घ्या, कारण लोकांची विचारसरणी अनेक ठिकाणी घसरलेली आहे. मित्रांनो, एक वेळ घराच्या आत मन भरून रडा, पण दरवाजा उघडताना मात्र तो हसत हसत उघडा. आजच्या काळात चालताना जरा काळजी घ्या, कारण लोकांची विचारसरणी अनेक ठिकाणी घसरली आहे. वेळ आणि श्वास संपत्तीपेक्षा पण मौल्यवान आहेत. या जगातील कोणत्याही व्यक्तीला मदत करण्यासाठी पैशांची गरज नाही, तर चांगल्या हृदयाची गरज आहे. मित्रांनो, आजकाल लोक पूर्ण विश्वास मिळवतात आणि नंतर तोडून टाकतात. काही लोकांच्या छातीमध्ये हृदयाऐवजी कॅल्क्युलेटर बसवलेला असतो. ते हात मिळवण्याआधीच हिशोब करून ठेवतात की मला याच्याकडून किती फायदा होणार आहे. मित्रांनो, तुमचं आयुष्य फक्त तुमच्याच हातात आहे, त्यामुळे याला सुंदर बनवण्यासाठी कधीच कोणाकडून अपेक्षा ठेवू नका. या जगात चांगलं राहिल्यावर कामं होत नाहीत, कारण तुम्ही जितकं जास्त लोकांना भिवून राहाल तितकीच लोक तुम्हाला भीती दाखवतील. कोणी कसं वागलं आहे हे सगळं माझ्या लक्षात आहे, पण मी मुद्दामून शांत राहते. बुद्धिमान माणसाचे मन काम करते आणि अज्ञानी माणसाची जीभ काम करते. जो माणूस कोणाच्याच नजरेत वाईट नसतो तर समजून घ्या की तो हुशार आहे आणि तो कुणाचाच नाही. मित्रांनो, तुमची सर्वात मोठी संपत्ती तुमचा वेळ आहे. तुम्ही ज्याला पण द्याल त्याला विचार करूनच द्या. मी माणसांकडून एक गोष्ट शिकले आहे, जो माणूस खरा आणि इमानदार असतो त्याची कोणीच इज्जत करत नाही आणि जो माणूस खोटं बोलतो, बेईमानी करतो तो माणूस सगळ्यांना चांगला वाटतो.
तुमची सर्व शक्ती पैसे कमावण्यासाठी लावा, कारण आजच्या युगात पैसा हेच सर्वस्व आहे. कळत नाही पहिल्यासारखं आता चांगलं का वाटत नाही. जेवढं हसण्याचा प्रयत्न करतो तेवढंच डोळ्यांमधून अश्रू येतात. जी माणसं प्रामाणिकपणाने नातं निभावतात अनेकदा तीच तुटून पडतात. मित्रांनो, जगाची काळजी करू नका, कारण त्याला तुम्हाला त्रास देण्याची सवय आहे. थोडासा धीर धरा, कारण प्रत्येक दुःखानंतर सुखाची वेळ नक्कीच येणार असते. दुसऱ्यांची चूक मात्र सगळ्यांना दिसते, पण जेव्हा चूक स्वतःची असते तेव्हा लोक आंधळे होऊन जातात. एखाद्याला शरण जाणे कठीण नाही, पण आपल्या समर्पणाची प्रशंसा करेल अशी व्यक्ती शोधणे कठीण आहे. मित्रांनो, चहा आणि चरित्र जेव्हा आपण खाली पडतात तेव्हा डाग लागतच असतो. खऱ्या अर्थाने हुशार माणसांची फक्त एवढीच ओळख असते की त्यांच्यामध्ये कोणत्याच गोष्टीचा अभिमान किंवा त्यांना कोणत्याच गोष्टीचा अहंकार नसतो. दुसऱ्यांसाठी नियम तयार करणाऱ्यांनो आधी स्वतः त्या नियमांचे पालन करणे खूप आवश्यक आहे. जो आपली बुद्धी सोडून भावनेने वाहून जातो त्या माणसाला प्रत्येक जण मूर्ख बनवतो. चांगलं झालं माझीच माणसं बदलली, कारण त्यांच्यामुळेच आम्हाला थोडं चांगलं होण्यास मदत झाली. फक्त भावना बदलून जातात, फक्त भावना बदलून जातात, दुसरं काहीच नाही. नाहीतर द्वेष आणि प्रेम एकाच हृदयातून येतात. मित्रांनो, निद्रा आणि निंदा यावर विजय मिळवलेल्या व्यक्तीला पुढे जाण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. जेव्हा कोणी आपला माणूस परक्या माणसासारखा व्यवहार करू लागतो तेव्हा तो माणूस आपल्याला आपला वाटतच नाही. जगातील लोकांचा दृष्टिकोन बदलत जात आहे. जे खोटं बोलतात आज त्यांचीच नाती टिकून आहेत आणि जी माणसं खरं बोलतात त्यांची नाती तुटत चालली आहेत. मित्रांनो, पैसा सर्वश्रेष्ठ नाही, परंतु प्रत्येक गोष्टीसाठी पैशाचीच आवश्यकता असते. लोक जिवंत माणसांशी नीट बोलतही नाहीत आणि मेल्यावर मात्र तुम्हाला हलवून हलवून विचारतात की तुम्ही काहीच का बोलत नाही. त्यामुळे मित्रांनो, कोणी व्यक्ती आपल्यासोबत चांगला वागेल याची अपेक्षा कधीच करू नका. जो माणूस स्वतःमध्येच आनंदी राहायला शिकतो त्या माणसाचे दुःख कधीच कमी होत नाही. जय जय रघुवीर समर्थ.